नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मृत्यूपत्र आणि त्याचं महत्त्व साधारण पाहत आहोत. मित्रांनो, मृत्यूपत्र असा दस्ता आहे तो एकतर्फा केला जातो, म्हणजेच त्याला दुसरं कुणी त्यामध्ये असावं असं काही नाही. जी व्यक्ती आयुष्यामध्ये काबाड कष्ट करून जी मिळवते ती व्यक्ती आपल्या मरणानंतर त्या मिळकतीचं कोणत्या प्रकारे विल्हेवाट लावावी त्यासाठी एकतर्फा करण्यात येणारा हा मृत्यूपत्र दस्तऐवज असतो. मित्रांनो, मृत्यूपत्र करत असताना तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला तुमची मुलं कशी सांभाळतात किंवा जी व्यक्तीच्या नावे तुम्ही मृत्यूपत्र करून देणार आहे ती व्यक्ती कशा पद्धतीने सांभाळते त्यावर तुमच्या जीवनामध्ये अनेक वेळा तुम्ही मृत्यूपत्र बदलू शकता. जोपर्यंत तुम्ही हयात आहे तोपर्यंत कित्येक वेळा तुम्ही मृत्यूपत्र करू शकता, पण तुमच्या शेवटच्या क्षणी ज्यावेळी निधन व्हायच्या आधी जे मृत्यूपत्र केलेलं असतं तो दस्तऐवज कायद्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा समजण्यात येत असतो. मित्रांनो, कायद्याच्या दृष्टिकोनातून मृत्यूपत्राची व्याख्या वारसा अधिनियम एकोणीसशे पंचवीस यातील कलम दोन ऑब्लिक एक प्रमाणे त्यामध्ये अशी व्याख्या दिलेली आहे. वरील व्याख्या जर पाहता एखाद्या व्यक्तीनं माणसानं कायदेशीररित्या आपल्या मिळकतीसंबंधी केलेले निवेदन की ज्याने तो आपल्या मिळकतीची आपल्या मृत्यूनंतर कशी विल्हेवाट लावावी, व्यवस्था व्हावी ही इच्छा प्रदर्शित केलेली असते, त्यास मृत्यूपत्र किंवा विल किंवा डीड किंवा इच्छापत्र असं म्हटलं जातं. थोडक्यात मृत्यूपत्र असा दस्त आहे की व्यक्ती आपल्या मृत्यूनंतर आपल्या मिळकतीची व्यवस्था अगर विल्हेवाट करण्याची तरतूद करत असतो. मित्रांनो, त्यामध्ये वरील व्याख्यामध्ये एक तीन महत्त्वाच्या बाबी आवश्यक आपल्याला दिसून येतात. आता ह्या बाबी महत्त्वाच्या कुठल्या आहेत तर त्यामध्ये ते निवेदन जे कायद्याच्या दृष्टिकोनातून केलेलं आहे ते बंधनकारक असलं पाहिजे. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची जर आपण गोष्ट कुठली पाहिली असेल ते जे काय त्यामध्ये मिळकत आहे ती माणसाच्या संदर्भात किंवा मिळकतीच्या संदर्भात त्या मिळकतीचं वर्णन असलं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे त्या मृत्यूपत्राचा अंमल मृत्यूनंतर होण्याचा असला पाहिजे. मृत्यू जी व्यक्ती मयतच नाही त्या व्यक्तीच्या मालमत्तेचं अंमलबजावणी होऊ शकत नाही. त्यामुळं ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट तुमच्या लक्षात आली का बघा, ते निवेदन कायद्याच्या बंधनाला धरून असले पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ते माणसाच्या मिळकतीच्या संदर्भात असलं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, त्या मृत्यूपत्रामध्ये अंमल हा मृत्यूनंतरच होण्याचा असला पाहिजे.
अशा पद्धतीनं मृत्यूपत्रास कोणत्याही प्रकारे मुद्रांक शुल्क हा लागत नसतो मित्रांनो. नंतर मृत्यूपत्र रजिस्टर करावयाचे झाल्यास नोंदणी फी जास्तीत जास्त शंभर रुपये लागते. नोंदणी फी टेबल आर्टिकल पाच प्रमाणे मृत्यू मृत्यूपत्राचा दस्तऐवज नोंदवून किंवा मृत्यूपत्राच्या आधारे नेमणुका करून त्यामध्ये मृत्यूपत्र रद्द करणे, त्यास शंभर रुपयाचा शुल्क किंवा शंभर रुपये नोंदणी फी लागते. शासनातर्फे वेळोवेळी जी काही नवीन परिपत्रके निघाल्यात त्या त्यावेळी ते पाहून घेणे महत्त्वाचं ठरत असते. बदलत्या परिस्थितीनुसार जर आपण पाहिलं, मृत्यूपत्र रजिस्टर करणे हे कधीही कायदेशीरदृष्ट्या योग्य ठरत असते. मृत्यूपत्रावर कधीही मित्रांनो दोन साक्षीदाराच्या सह्या असणं गरजेचं आहे. साक्षीदार व मृत्यूपत्र करणाऱ्या सर्वांनी प्रत्येकी सही वगैरे करताना एकमेकाला पाहिलं पाहिजे. मृत्यूपत्र करत असताना मृत्यूपत्र करणारी व्यक्ती इस्माची मानसिक आणि शारीरिक ही अवस्था प्रामुख्याने विचारात घेतली जाते आणि त्याबाबत एखाद्या डॉक्टरचं सर्टिफिकेट त्या मृत्यूपत्राला जोडलं जातं. त्यावेळी त्यानं सिद्ध मेहरबान कोर्टामध्ये मृत्यूपत्र गेल्यानंतर सिद्ध होतं की ज्यावेळी मृत्यूपत्र तयार करण्यात आलं त्यावेळी मृत्यूपत्र करणाऱ्याची तब्येत शारीरिक मानसिक ही व्यवस्थित होती. मृत्यूपत्रासंदर्भात काही कायदेशीर तरतुदी इंडियन सक्सेशन ॲक्ट कलम त्रेसष्ट, पुराव्याचा कायदा एकोणीसशे बहात्तर सॉरी अठराशे बहात्तर कलम अडुसष्ट व एकाहत्तर आणि हिंदू सक्सेशन ॲक्ट कलम तीसमध्ये स्पष्ट केलेलं आहे. आता मित्रांनो, मृत्यूपत्राचं जे काय अधिकार आहे किंवा उत्तराधिकारी कोण या संदर्भात आपण थोडंसं पाहूया. कोणत्याही हिंदूला त्याने किंवा तिने मृत्यूपत्राद्वारे स्त्री किंवा पुरुषानं किंवा अन्य मृत्यूपत्रे व्यवस्थेद्वारे विल्हेवाट करण्याजोगी असेल अशा कोणत्याही मालमत्तेची भारतीय उत्तर उत्तराधिकार अधिनियम एकोणीसशे पंचवीस एकोणीसशे पंचवीसचा एकोणचाळीस याच्या तरतुदी किंवा त्या त्यावेळी अंमलात आलेल्या हिंदूंना लागू असलेल्या अन्य कोणत्याही कायद्यानुसार मालमत्तेची तशी विल्हेवाट करता येईल. मित्रांनो, मृत्यूपत्राचे काही वेगवेगळे प्रकारसुद्धा आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये महत्त्वाचं आपण जर मृत्यूपत्राचे प्रकार बघितले तर विशेष सवलतीचे मृत्यूपत्र असतं आणि दुसरं महत्त्वाचे सर्वसामान्य मृत्यूपत्र असतं. अशा पद्धतीनं मृत्यूपत्र हा अतिशय काय कायद्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा दस्तऐवज असतो आणि हा दस्तऐवज करत असताना जास्तीत जास्त काळजी घेणे गरजेचं असते. कारण मृत्यूपत्राचा ज्यावेळी उल्लेख केला जातो किंवा मृत्यूपत्र करून रजिस्टर किंवा अनरजिस्टर करून ठेवलेलं असतं, त्यानंतर त्या व्यक्तीची जी काही इच्छा असते त्या इच्छाप्रमाणे तिच्या मरणानंतर सदरचं मृत्यूपत्र हे चालू राहत असतं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.